हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? तर चला आज ना तुमच्यासोबत माझ्या आईच्या हातची कारल्याची भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि भाजी कशी बनली तेही नक्की बघा. तर कारले खाण्याचे बरेच फायदे असतात. फर्स्ट म्हणजे कारले आपली पचनक्रिया व्यवस्थित ठेवते आणि दुसरं सगळ्यात मेन काम कारले आपल्याला आपल्या शरीरातील शुगर नियंत्रित ठेवते. तर असं डॉक्टर सजेस्ट करतात किंवा आपल्याला बरेच माणसंही सांगतात की आपल्याला जर शुगर असेल तर आपण कारले जास्त खावे. तर मम्मी माझ्या आईलाही इकडे शुगर आहे म्हणून त्यांच्या घरी तर कारल्याची भाजी नेहमीच बनते. तर हे बघा, मम्मीनी ना फक्त कारल्याला मध्ये एक काप काढून घेतला आणि लगेच हा मसाला बनवला एकीकडे. आता जो मिक्सरमध्येच दळला, शेंगदाणे, लाल तिखट, हळद, थोडासा गरम मसाला, थोडासा घरगुतीच काळा मसाला हे सर्व टाकून दळून घेतले. आणि इकडे लगेच एका साईडला तोपर्यंत चुलीवरतीच हांडी तापत ठेवली. त्यानंतर एक एक करून मधी जे शेंगा मसाला बनवला होता आणि जे मध्ये कारल्याला काप घातला होता तर त्यामध्ये सर्व मसाला भरून घेतला. आणि त्या मागच्या साईडनी पण आहे ना त्याला सर्व लावून घेतला बरं का मसाला, म्हणजे सगळे कारल्याला मसाला लावून घेतला, जेणेकरून त्याचा कडूपणा जाईल आणि चवीला पण खूप छान लागेल. आणि आत्ता आपण म्हणजे लावून ठेवतो बरं का हळद मीठ वगैरे. माझ्या आजीन त्या पण किंवा सासूबाईन त्या त्या पण नाही लावत बसत हळद मीठ वगैरे, त्या सर्वजण असंच कारलं बनवतात. आणि बघा सर्व एक एक कारले लगेच त्या तेलामध्येच फ्राय करायला मम्मी सोडूनही देत होती. आता मी तिला विचारले की तू यातलं बी वगैरे का नाही काढलं आणि त्याचे देठ पण का नाही काढले, तर म्हणती देठामुळे त्या कारल्याला चव येते आणि दुसरी गोष्ट त्यातलं जे सर्व आतलं बी वगैरे काढलं तर मग आपल्या शरीराला काय लागेल, त्याच्यातले तर सर्व पोषण तत्व निघून जातील. असं आता ही ज्याची त्याची भाजी बनवण्याची पद्धतही वेगळीच असते. तर एक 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 कारले करत मम्मीने आमच्या गप्पा होत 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 सर्व कारल्यांना छानपैकी मसाला लावून घेतला. आणि अजून एक दुसरी गोष्ट, माझी आई भाजीसाठी अजूनही जाडं मीठ वापरते, <laughs> बारीक साल्ट वगैरे जे काही असतं ना तर ते नाही वापरत. आता मी ना पुढची जी रेसिपी बनवाल ना तर ती मम्मीच्याच आवाजामध्ये तुमच्याशी शेअर करल. अजून यूट्यूबचा मलाही जास्त अनुभव नाही आहे, सो मी जेवढं होतं तेवढंच हे करते आणि मला अजून काही जास्त एडिटिंग वगैरे ह्या सर्व गोष्टी काही जमत नाहीत बरं का. पण जेवढ्या होत्या तेवढ्या करायच्या आणि प्रॅक्टिसनी नंतर होतं आहे हळूहळू. काही यूट्यूबवरती व्हिडिओ बघते. त्यानंतर मम्मीने सर्वांना आवश्यकतेनुसार भाजीला पाणी टाकलं आणि मस्त छान अशी चुलीवर कमी जाळावरतीच भाजी शिजून दिली. आणि खालीवर काय एकदा ती हंडी तापली आणि जो चुलीवरला जो विस्तव असतो ना तर त्यातच ती भाजी शिजून जाते, जास्त जाळाची गरजही पडत नाही. हे बघा इकडे कारल्यांचा कलरही चेंज झाला होता आणि भाजी छानपैकी शिजत होती. तर बघू शकतात भाजीला किती छान कलरही आलेला होता आणि मेन म्हणजे ही फक्त विस्तवावरती आणि तापलेल्या हंडीमध्ये शिजत होती. तर आजचा जेवणाचा बेत आहे कारल्याची भाजी आणि चपाती. आणि खरं सांगते खायला एकदम अप्रतिम झाली होती, छान झाली होती. तर या मग सगळ्यांनी जेवण करायला. आणि माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.